आज आपलं चॅनेल monitized झालेलं आहे. monitized झाल्यावर आम्ही इतके खुश झालो, कारण सकाळी सकाळी मेल आला त्याच्यामुळे. नमस्कार, जय श्रीराम. स्वागत आहे तुमचं सगळ्यांचं आपल्या यूट्यूब चॅनलवरती, ज्याचं नाव आहे Marathi vlogger prajkta. तर मैत्रिणींनो, आपण मशीनविषयी मी तुम्हाला बऱ्याच टिप्स सांगितलेल्या आहेत. तुमचा बिझनेस कसा ग्रो करायचा त्याविषयी तुम्हाला मी बऱ्याच टिप्स सांगितल्या आणि गाईड सुद्धा केलेला आहे. तुमचे जसे क्वेश्चन्स येतील मला तसे मी तुम्हाला व्हिडिओ मार्फत सांगत गेले आहे. आज आपला तसाच एक क्वेश्चन आहे जो मला भरपूर व्हिडिओमध्ये येत आहे की ताई आमची मशीन जाड कापडावरती चालत नाही. तर त्यासाठी मी तुम्हाला टिप्स आधीही दिल्या होत्या एका व्हिडिओमध्ये, तर आज मी परत त्याचसाठी व्हिडिओ बनवत आहे, कारण तुमचे सारखे क्वेश्चन तेच आहेत की ताई जाड कापडावरती मशीन चालत नाही तर काय करू. तर मैत्रिणींनो, जाड कापडावरती मशीन तुमची चालत नसेल तर त्या मशीनचा दोष नाही, दोष आहे तुमचा. तुम्ही तुमच्या मशीनला कशी चालवायची हे तुमच्या हातात आहे. तर मैत्रिणींनो, तुम्ही प्रेशर फूट खाली तुमचं जाड कापड, जीन्स किंवा पायपुसणी शिवण्याचा प्रयत्न करता आणि तुमची सुई मोडते, हो की नाही? तर मैत्रिणींनो, हा प्रॉब्लेम तुमच्यासोबत होऊ नये म्हणून काय करावं, तर बरेच अशा टिप्स आहेत ज्या फॉलो जर तुम्ही केल्यात तर तुमची मशीन जाड कापडावरती इझिली चालेल, एकदम लोण्यासारखी चालेल. तर त्याविषयी मी तुम्हाला आज सांगणार आहे. तर व्हिडिओ आपली स्टार्ट करायच्या आधी जर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, कारण तुमच्या एक सबस्क्रिप्शनमुळे, तुमच्या एक लाईकमुळे, एक कमेंटमुळे मला सुद्धा खूप छान वाटतं आणि प्रोत्साहन मिळतं आम्हाला तुमच्या कमेंट्स वाचून की तुम्हाला व्हिडिओमधून काहीतरी शिकायला मिळतंय आणि त्या व्हिडिओमध्ये तुम्ही क्वेश्चन सुद्धा करताय की ताई याचं कसं करायचं, त्याचं कसं करायचं, म्हणजे शिलाई कशी लावायची, शिलाई आमची व्यवस्थित येत नाही त्यासाठी काय करावं, फुल शटलची मशीन, हाफ शटलची मशीन याविषयी माहिती द्या वगैरे वगैरे, बरेच तुमचे क्वेश्चन आहेत. तर मैत्रिणींनो, आपण प्रत्येक व्हिडिओमध्ये प्रत्येकाचा क्वेश्चन कव्हर करणार आहोत, तुम्हाला प्रत्येक प्रश्नाचं उत्तर मिळणार आहे माझ्याकडून. तर त्यासाठी तुम्हाला आधी चॅनलला सबस्क्राईब करावं लागेल आणि मग तुमचं जे बेल आयकॉनचं बटन असतं सबस्क्रिप्शनच्या बाजूला ते ऑलवर सेट करून ठेवा, म्हणजे जेव्हा कधी मी माझी व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन तुमच्या मोबाईलमध्ये लगेच येईल आणि तुम्ही लगेच व्हिडिओ बघू शकता. तर मैत्रिणींनो, जाड कापडावरती जर मशीन चालत नसेल तुमची तर मी तुम्हाला बऱ्याच वेळा सांगितलं आहे आणि प्रत्येक व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे, सुईचा योग्य नंबर वापरायचा. सुईचा योग्य नंबर जर तुम्ही वापरला तर तुमची सुई कधीच जाड कापडावरती मोडणार नाही. तर हे मी तुम्हाला नेहमी सांगते. आणि चला आपण आता मशीनकडे जाऊया. मशीनकडे गेल्यावर मी तुम्हाला सांगते की जाड कापडावरती तुमची मशीन कशी चालवायची आहे, कशा पद्धतीने हँडल करायची आहे, जेणेकरून तुमची सुई मोडणार नाही आणि तुमची जी जाड कापडावरची शिलाई आहे ती सुद्धा व्यवस्थित येईल आणि काहीही तुम्हाला प्रॉब्लेम येणार नाही. तर चला, तर मैत्रिणींनो, जाड कापडावरती जेव्हा कधी तुम्ही मशीन चालवता तेव्हा तुम्हाला सुई योग्य मापाची घ्यायची आहे. हे बघा, आता ही माझ्या मशीनला जी सुई लावलेली आहे मी ती आहे 21 नंबरची. तर मी जाड कापडाचेच म्हणजे जे आपल्या बॅग वगैरे असतात ते स्टिच करते, त्याच्यामुळे माझ्या मशीनला नेहमी तुम्हाला 21 नंबरचीच सुई दिसेल. तर सुई लावण्याची पण पद्धत असते जी तुम्हाला माहीत नसते, त्याच्यामुळे तुमची मशीन जी आहे ती सारखी सुई मोडते. तर मी तुम्हाला कालच्या व्हिडिओमध्ये सुद्धा दाखवलेलं होतं सुई कशी लावायची तर ही बघा, सुईची जी चपटी बाजू असते ती इकडे मशीनकडे करायची आणि हा स्क्रू पूर्ण सैल करायचा. त्याच्यानंतर सुई वरती एकदम टोकाला इथे हे जे वरचं आपलं हँडल आहे बघा, हे हालतं, तिथे आपल्याला एकदम वरती आपली सुई टच झाली पाहिजे. टच झाल्यानंतर तुम्हाला हा स्क्रू जो आहे तो घट्ट करून घ्यायचा आहे. आणि सुई जाड कापडावरती नेहमी 21 नंबरची वापरायची. सुई लावण्याची पद्धत सुद्धा योग्यच असायला हवी. जर तुमची सुई तुम्ही खाली लावली, वरती टच न करता तुम्ही जर ती थोडी जरी खाली लावली तरी ती तुमच्या धाग्याला, हे जे सुईचं टोक असतं ते अटकतं आणि त्याच्यामुळे तुमचा धागा सुद्धा तुटतो आणि तुमची सुई सुद्धा तुटते. तर ही गोष्ट तुम्ही मेन लक्षात ठेवायची. त्याच्यानंतर हे प्रेशर फूट, हे बघा, हे जे आपलं खालीवर होतं तुम्हाला जवळून दाखवते मी. तर हे बघा, तुम्ही बघू शकता हे जे प्रेशर फूट आपलं खालीवर होत आहे ना, हे प्रेशर फूट जेव्हा आपलं जाड कापड येतं मशीन खाली, एक मिनिट, हे बघा आता हे जाड कापड आहे. तर हे जाड कापड जेव्हा कधी आपण इथे मशीन खाली ठेवतो तेव्हा हे प्रेशर फूट दबलं जातं खाली आणि त्याच्यामुळे जे आहे आपल्या प्रेशर फूटवर ताण येतो आणि प्रेशर फूट आपला खालचा जो जाड कापड आहे तो पुढे सरकवत नाही, त्याच्यामुळे आपली सुई सुद्धा तिथेच मोडते आणि मशीनमध्ये सुद्धा प्रॉब्लेम होतात. कारण आपली सुई जर खाली गेली तर वरचा धागा आणि खालचा धागा जेव्हा प्रॉब्लेम होतो तेव्हा खाली आपल्या बॉबिन केसमध्ये धागे अडकतात आणि त्याच्यामुळे तुमची मशीन पूर्ण जाम होऊन जाते आणि तुम्हाला सर्व्हिसिंगला बाहेर द्यावी लागते. तसा काही प्रॉब्लेम तुमच्या मशीनला येऊ नये म्हणून तुम्हाला काय करायचं आहे, हा जो साईडचा स्क्रू असतो प्रेशर फूटचा तो तुम्हाला सैल करायचा आहे. म्हणजे तुमच्याकडे जे मोठा स्क्रू ड्रायव्हर असेल त्याच्याने तुम्हाला हा जो स्क्रू आहे तो सैल करून घ्यायचा आहे. हे बघा, इझिली तो सैल होतो. हे बघा, हे बघा तुम्हाला दिसत असेल. आणि हे प्रेशर फूट जे आहे ते निघतं आणि त्याला थोडंसं वर वर करायचं काढून आणि परत इथे सेट करून घ्यायचं. हे बघा झालं सेट. हे बघा वर झालं आपलं प्रेशर फूट. आता काय झालं, ह्या प्रेशर फूट खाली जास्त आपल्याला गॅप भेटतो, त्याच्यामुळे आपला जाड कपडा जो असतो तो इझिली याच्यामध्ये फसतो. हे बघा मागे पुढे तुम्हाला होताना दिसत असेल. याच्यामुळे काय होतं, तुमचा जो जाड कपडा आहे तो इझिली पुढे सरकतो, सुईवरती ताण येत नाही, तुमच्या प्रेशर फूटवरती सुद्धा ताण येत नाही. तर ही मेन गोष्ट आहे, कधी पण तुम्ही लक्षात ठेवायची आहे. त्याच्यानंतर तिसरी जी गोष्ट आहे, हे बघा, ही टाक्यांची जी साईज असते ना आपली, ती नॉर्मल आपण कपड्यांसाठी 4 किंवा 3 वर ठेवत असतो. पण जेव्हा आपण जाड कपडा त्याच्यावरती शिवतो तेव्हा त्याचे ते जे टाके असतात ते लांब लांब येणे खूप गरजेचे असतात. जर तुम्ही कमी वरती ठेवलं, 3 किंवा 4 वरती जर तुम्ही टाक्यांचं प्रमाण ठेवलं शिलाईच्या, तर तुमच्या सुई जी आहे ती जाड कापडामध्ये अटकते आणि ती मोडते. कारण जाड कापडावरती बारीक स्टिचिंग करणं खूप कठीण असतं, कारण ती सुई पटापट खालीवर होत नाही, त्याच्यामुळे तुमची सुई मोडते आणि तुमचं मशीन जे आहे ती जाड कापडावरती चालत नाही व्यवस्थित. तर जाड कापडावरती मशीन चालवणं ही सुद्धा एक कला आहे. प्रत्येक गोष्ट आपल्याला माहीत हवी, पूर्ण आपल्याला त्याबद्दल संपूर्ण ज्ञान पाहिजे, तेव्हाच आपण मशीन चालवू शकतो. तर जाड कापडावरती जर तुम्हाला शिलाई करायची असेल तर तुम्हाला ही जी सेटिंग आहे ती 5 वरच ठेवायची आहे. जेव्हा तुम्ही जाड कापडावरती स्टिचिंग कराल तेव्हा तुम्हाला ही सेटिंग 5 वरच ठेवायची आहे, म्हणजे 5 नंबरचे टाके तुम्हाला जाड कापडावरती लावायचे आहे. त्याच्यानंतर आता तुम्ही म्हणाल जर 5 नंबरचे आपण टाके लावले तर त्याला मजबूती कशी येणार शिलाईला, तर त्यासाठी तुम्हाला हे जे असतं हे बघा, हे आपण लॉकसाठी, शिलाई लॉकसाठी यूज करत असतो, याच्याने शिलाई मागे पुढे होते. तर जेव्हा कधी तुम्ही शिलाई कराल जाड कापडावरती तेव्हा स्टार्टिंगला आणि एंडिंगला हे वापरून तुम्हाला शिलाई लॉक करायची आहे, म्हणजे तुमची शिलाई तिथे लॉक होते आणि तुमची शिलाई मजबूत होते. तर ही गोष्ट सुद्धा मेन आहे, ती तुम्हाला लक्षात ठेवायची आहे जर तुम्ही जाड कापडावरती शिलाई करत असाल तर. तर ह्या सगळ्या गोष्टी तुम्हाला लक्षात आल्याच असतील. आता मेन आणि शेवटचा मुद्दा, जो मेन मुद्दा आहे आपला, तो मी तुम्हाला सांगते. तर मेन मुद्दा जो आहे आपला तो आहे, जेव्हा कधी तुम्ही हे बघा जाड कापडावरती शिलाई लावाल, जेव्हा कधी तुम्ही तुमच्या जाड कापडावरती शिलाई लावाल तेव्हा तुम्हाला काय करायचं आहे, हे आपलं मशीनचं जे ऑइल असतं ते, किंवा तुमच्याकडे मेणबत्ती असेल तर मेणबत्ती, किंवा साबण असेल तर साबण, ज्या ठिकाणाहून तुम्हाला शिलाई लावायची आहे तिथे थोडंसं स्प्रे करायचं आहे. हे बघा स्प्रे केलं, आता तुमची सुई त्याच्यामध्ये हे बघा इझिली जाते. हे बघा, हे बघा, काहीही त्याच्यामध्ये करायची गरज पडत नाही. हे बघा इझिली जाते आणि तुम्हाला माझ्या मशीनचा आवाज सुद्धा येणार नाही, कारण माझी मशीनची सर्व्हिसिंग वगैरे मी एकदम व्यवस्थित करते आणि तिला काहीही प्रॉब्लेम होत नाही. म्हणून ह्या सगळ्या टिप्स मी तुमच्यासोबत शेअर करते. जेव्हा तुम्ही जाड कापड यूज करता शिलाईसाठी तेव्हा 21 नंबरची सुईच यूज करायची. त्याच्यानंतर जिथे तुम्हाला शिलाई लावायची तिथे थोडासा साबण घासून घ्यायचा किंवा मेणबत्ती घासून घ्यायची. या दोन्हीमधलं तुमच्याकडे नसेल काही, साबण तर असतोच प्रत्येकाच्या घरी, तो पण आंघोळीचाच हवा, कपड्यांचा नको. आणि साबण नसेल तर तुम्ही मशीनचं ऑइल सुद्धा लावू शकता, त्याच्याने काही डाग वगैरे पडत नाही मशीनच्या ऑइलचे. पण ऑइल यूज करण्याऐवजी, कारण आपण नवीन कपडा वगैरे शिवतो त्याच्यामुळे तुम्ही साबणच यूज करायचा किंवा मेणबत्ती यूज करायची, ती धुतल्यानंतर इझिली निघून सुद्धा जातं. तर त्याच्याने तुमची सुई इझिली कपड्यामध्ये जाते आणि व्यवस्थित शिलाई येते. तर या सगळ्या गोष्टी तुमच्या लक्षात आल्या असतील की जाड कापडावरती कशी शिलाई लावायची आहे, सुई 21 नंबरची किंवा 18 नंबरची हवी. त्याच्यानंतर इथला धागा घट्ट किंवा सैल नको, एकदम परफेक्ट धागा पाहिजे. त्याच्यानंतर तुमची जी शिलाईची सेटिंग असते ती 5 नंबरवर हवी. आणि या सगळ्या गोष्टी झाल्यानंतर तुम्हाला जिथे तुम्ही शिलाई लावता तिथे साबण, मेणबत्ती किंवा ऑइल लावून घ्यायचं, म्हणजे सुई इझिली आतमध्ये जाते, सुई मोडत नाही. तर ह्या झाल्या तुमच्या सगळ्या गोष्टी जाड कापडावरती शिवण्याच्या, तर तुमच्या लक्षात आल्याच असतील. तुम्ही बघितलंच मशीनवरती मी तुम्हाला दाखवलं की कसं करायचं असतं. जर जेव्हा आपण जाड कापड यूज करतो तेव्हा शिलाई कशी लावायची, किती नंबरची लावायची, सुई कोणती वापरायची, कपडा पुढे सरकवण्यासाठी काय करायचं, जो जो तुमचा प्रेशर फूट असतो तो थोडा वर करायचा स्क्रू काढून, त्याच्याने तुमचं जे जाड कापड आहे ते इझिली पुढे सरकतं आणि तुमची सुई मोडत नाही. जर आपण ते प्रेशर फूट जे असतं ते जर खाली असलं तर तुमचं जाड कापड, जीन्स वगैरे जे काही असेल ते त्यात खाली दबलं जातं, तुमचा कापड पुढे सरकत नाही आणि त्याच्यामध्ये सुई अटकते, त्याच्यामुळे सुई सुद्धा तुटते आणि प्रेशर फूट सुद्धा खराब होतं आणि मशीनला प्रॉब्लेम होतो. तर या सगळ्या गोष्टी तुम्हाला लक्षात ठेवायच्या आहेत जर तुम्ही जाड कापड, जीन्स वगैरे शिवत असाल तर. आणि पोतडी टाकून जर शिवत असाल तर तुम्हाला <coughs> नेहमी 21 नंबर किंवा 18 नंबरची सुई यूज करायची आहे. तर या सगळ्या गोष्टी तुमच्या लक्षात आल्याच असतील. तर मैत्रिणींनो, आजचा व्हिडिओ तुम्हाला इन्फॉर्मेटिव्ह वाटला असेल, तुम्हाला काहीतरी शिकायला मिळालंच असेल. तर आजचा हा विषय असा होता, त्याच्यामुळे मी तुम्हाला प्रत्यक्ष आपल्या मशीनवरती दाखवलेला आहे. त्याच्यानंतर प्रश्न आहे प्रमोशनचा. तर मैत्रिणींनो, तुम्हाला जर प्रमोशन करायचं असेल तर तुमचे प्रोडक्ट तुम्ही माझ्यापर्यंत पाठवू शकता. यूट्यूब चॅनलचं प्रमोशन करायचं असेल तर तुम्ही मला कमेंट करा, यूट्यूब चॅनलचं सुद्धा प्रमोशन मी करते. तर प्रमोशनसाठी सुद्धा तुम्ही मला कॉन्टॅक्ट करू शकता. आधी कमेंट करा, मग मी तुम्हाला नंबर देईल, त्याच्यानंतर तुम्ही मला कॉन्टॅक्ट करायचा आहे जर तुम्हाला खरंच प्रमोशन करायचं असेल तर. आता एका ताईंचं प्रमोशन करायचं आहे, त्यांना मी कालच ड्रेसचं माप दिलेलं आहे, त्यांचा ड्रेस माझ्याकडे येईल तेव्हा मी त्यांचं प्रमोशन करणार आहे. आणि जेवढे माझे सबस्क्रायबर आहेत लेडीज, त्यांनी त्या ताईंना ऑर्डर द्यायचीच आहे, कारण त्या ड्रेस इतका सुंदर शिवतात. त्यांनी मला व्हिडिओ दाखवलेला होता. छोट्या मुलींचे छोट्या मुलीपासून मोठ्यांपर्यंतचे सगळ्यांचे ड्रेस ते स्टिच करतात. तर ट्रॅडिशनल पद्धतीचे असतात त्यांचे ड्रेस आणि लग्न समारंभात वगैरे कार्यक्रमाला वगैरे कुठेही तुम्ही घालू शकता त्यांना. तर तुम्ही त्यांना ऑर्डर द्यायचीच आहे जेव्हा मी त्यांचा कॉन्टॅक्ट तुम्हाला देईल. तर मैत्रिणींनो, ह्या झाल्या प्रमोशनच्या गोष्टी. त्याच्यानंतर आज आपल्या चॅनल monitized झालेला आहे. तर मैत्रिणींनो, ही खुशखबर मी तुम्हाला एंडिंगला देते, कारण आपला मेन टॉपिक हा शिलाईचा असतो. तर आज आपलं चॅनल जे आहे ते monitized झालेलं आहे आणि म्हणजे इतकं खुश झाले मी. आज सकाळी सकाळी त्यांचा मेल आला, तुम्हाला इथे शो करते मी. सकाळी सकाळी त्यांचा मेल आला की काँग्रेस ते काही चॅनलचं नाव वगैरे असतं आणि त्याच्यानंतर त्यांनी सांगितलं की तुमचं चॅनल monitized झालंय वगैरे वगैरे. तर खूप खुश झालो आम्ही. तर मैत्रिणींनो, तुम्हाला पण वाटतंय तुमचं चॅनल monitized व्हावं तर नक्की मला कमेंट करा. आणि चॅनल चं प्रमोशन करण्याचे जे चार्जेस असतात ते लागतील आणि प्रोडक्टचं प्रमोशन करायचं असेल तर ते फ्रीमध्ये होऊन जाईल. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय श्रीराम.